Jalgaon जिल्ह्यातील पाचोऱ्याजवळ भयंकर रेल्वे अपघात घडला. त्यामध्ये 13 प्रवासी दगावले असल्याची माहिती समोर आली आहे. नमस्कार, मी सिद्धार्थ गावंडे, सर्कल मराठीमध्ये आपले स्वागत आहे. या रेल्वे अपघातातील घटनास्थळीचा व्हिडिओ आणि रेल्वे बोगीमध्ये नेमकं घडले तरी काय ते जाणून घेऊयात. उत्तर प्रदेशातील लखनौवरून मुंबईच्या दिशेने येणारी पुष्पक एक्सप्रेस पसरलेल्या एका अफवेमुळे या पुष्पक एक्सप्रेसमध्ये बुधवार दिनांक 22 जानेवारी रोजी मोठी दुर्घटना घडली. रेल्वे बोगीला आग लागल्याची अफवा पसरल्यानंतर 2 जणांनी धावत्या रेल्वेमधून उड्या मारल्या. यानंतर एका प्रवाशाने रेल्वेची साखळी खेचून रेल्वे थांबवली. रेल्वे थांबताच इतर प्रवाशांनी रेल्वेमधून पळापळ केली. या दरम्यान समोरून भरधाव वेगात येणाऱ्या रेल्वेनं अनेक प्रवाशांना चिरडलं, ज्यात 13 जण दगावले आहेत तर 10 जण जखमी झालेत. या प्रकरणी पाचोरा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे, तर पोलीस या घटनेचा तपास करत आहेत. या दुर्घटनेवर आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. नेमकी दुर्घटना कशी झाली, अफवा कुणी पसरवली याबाबतचा सगळा घटनाक्रम उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितला आहे.
आपल्यालाही माहिती आहे की या घटना अतिशय दुर्दैवी आहेत, परंतु तिथं माहिती घेतल्यानंतर असं लक्षात आलं की उदल कुमार हा 30 वर्षाचा, राहणार भिंगा, जिल्हा श्रावस्ती, राज्य उत्तर प्रदेश, हे लखनौ येथून लखनौ ते मुंबई ही पुष्पक एक्सप्रेस जी गाडी आहे तिथं 21 जानेवारीला ते 9:25 मुंबई येथे पहिल्यांदाच रोजगार मिळवण्याच्या करता, जसं मुंबईमध्ये अनेक जण रोजगाराच्या निमित्तानं येतात तसे हे उदल कुमार निघालेले होते. त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नीचे भाऊ विजय कुमार हा देखील होता. ते दोघंही सर्वसाधारण तिकिटाने सर्वसाधारण बोगीच्या वरच्या आसनावर बसलेले होते आणि त्यावेळेस रेल्वेच्या रसोई यान बोगीचे चहा विक्रेते यांनी आग लागली, आग लागली, आग लागली अशा पद्धतीनं तो ओरड केली आणि त्या आरोळ्या त्यांना ऐकू आले, त्या उदलला पण आणि त्याच्या तो विजय कुमारला पण. आणि ते ऐकू आल्यानंतर त्यावेळेस पूर्ण बोगीत गोंधळ उडाला आणि त्यांचे बोगीसह आजूबाजूचे बोगीमध्ये सुद्धा गोंधळ उडाला, कारण त्या बोगी एकमेकाला लागूनच असतात. त्यावेळेस काही प्रवाशांनी घाबरून स्वतःचा जीव वाचवण्याच्या करता गाडीतनं दोन्ही बाजूला उड्या मारल्या आणि तो प्रयत्न ते करत होते, परंतु गाडीचा स्पीड होता आणि ट्रेन खूप वेगाने असल्यामुळे इतर प्रवासी गाडीतून खाली उतरू शकत नव्हते. त्यावेळेस कोणीतरी प्रवाशांनी स्वतःच डोकं चालवलं आणि साखळी ओढली. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की रेल्वेचा प्रवास करत असताना काही असं वाटलं तर धोक्याचं काही असेल तर साखळी ओढावी असं आपण ते सांगतो आणि रेल्वे मग थांबली आणि प्रवासी गाडीतून खाली उतरण्यास मिळेल या ठिकाणून खाली उतरायला लागले, म्हणजे ज्या दरवाजातनं किंवा खिडकीतनं, आणि खाली उतरल्यावर इकडे तिकडे जाऊ लागले. तेव्हा लगतच्या रेल्वे रुळावरून जात असताना बेंगलोर न्यू दिल्ली कर्नाटक एक्सप्रेस अतिशय वेगाने आली आणि रेल्वेच्या रुळावरील त्याच प्रमाणे रूळ ओलांडून प्रवाशांना धडका देऊन पुढे काही अंतरावर जाऊन थांबली. त्यावेळेस बऱ्याच प्रवाशांचे अक्षरशः शरीराच्या म्हणजे सांगणं पण मला म्हणजे योग्य वाटत नाही, इतक्या त्यांच्या शरीराच्या दुर्दशा त्या ठिकाणी झाली आणि बरेचसे प्रवासी त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले, काही प्रवासी जखमी झाले. आणि हे झाल्या झाल्या उदल कुमार आणि तो विजय कुमार हे देखील त्यांनाही धडक बसली, ते जखमी झालेले आहेत. उदल कुमार आणि विजय कुमार यांचा शोध घेत असताना 6 ते 7 प्रवासी मयत झाल्याने त्यांनी स्वतःच बघितले, त्याप्रमाणे झालेली घटना ही आहे. आतापर्यंत 13 लोक मयत झालेले आहेत, 10 लोकांची ओळख पटलेली आहे, 10 जणांची पूर्ण बॉडी मिळालेली आहे. 3 मध्ये थोडं शरीराच्या म्हणजे शरीर त्यांचं एक नाहीये, त्याचे गाडी अंगावरून गेल्यामुळं त्याच्या ठिकाणी झालेले आहेत. त्याच्यात एक पुरुष आणि 2 महिला आहेत आणि जखमी घटना घडलेली आहे आणि ते निव्वळ अफवांच्यामुळे घडलेली आहे. या दोघांनी त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी केल्यामुळे घडलेली आहे. आता जखमींना पूर्णपणे शासकीय खर्चाने आम्ही उपचार करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. मुख्यमंत्र्यांनी पण दावोसवरून दिल्यात, आम्ही पण दिल्यात. आणि
आतापर्यंत 13 लोकांची या अपघातात प्राणज्योत मालवली आहे. 10 जणांचं पूर्ण शरीर मिळालं आहे, पण तिघांच्या शरीराचे तुकडे झाले. 10 जखमींमध्ये 8 पुरुष आणि 2 महिला आहेत. निव्वळ अफवेमुळे ही दुर्दैवी घटना घडली आहे. जखमींवर शासकीय स्वखर्चाने उपचार सुरू आहेत, अशी माहिती अजित पवारांनी दिली आहे.